तर पुढे आपण जातोय kolhapurमध्ये. kolhapurमधल्या keshavrao bhosale natyagruहाला भीषण आग लागली आहे. keshavrao bhosale natyagruh आगीच्या भक्ष्यस्थानी पडलंय. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. आग कशामुळे लागली हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र खासबाग कुस्ती मैदानाच्या बाजूनं आग लागल्याचा अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान 1.5 तासानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यामध्ये यश आलं असून नुकसानीची माहिती घेण्याचं काम सध्या सुरू आहे. फायर ऑडिट झाल्यानंतर तपासणी करणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी दिली आहे. दरम्यान केशवराव भोसले नाट्यगृहाच्या परिसरामध्ये 100 मीटर अंतरावर अशासकीय व्यक्तींना प्रवेश घेण्यास आणि करण्यास बंदी घालण्यात आली आहे. तर केशवराव भोसले नाट्यगृहाच्या दुरुस्तीसाठी राजेश क्षीरसागर यांच्याकडून 10 कोटींचा निधी जाहीर करण्यात आलाय. राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी सरकारच्या वतीनं ही घोषणा केल्याची माहिती आता समोर आली आहे. तर याबाबत आपण अपडेट जाणून घेतोय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर यांच्याकडून. ज्ञानेश्वर, ही दृश्य हाती येत आहेत, भीषण अशी ही दृश्य आहेत. नेमकी ही घटना कशी घडली आहे आणि सध्या काय स्थिती आहे?
काल रात्री 10 वाजताच्या दरम्यान आहे ते kolhapurातले प्रसिद्ध आणि ऐतिहासिक शाहू खासबाग मैदानातल्या पॅलेस थिएटरला अर्थातच केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली होती आणि जवळपास 2 ते 2.5 तास हे आग विझवण्याचं काम आहे ते अग्निशामक दलाच्या वतीनं विविध भागातल्या गाड्या आहेत त्या येऊन करत होत्या. अखेर जवळपास 2 ते 2.5 तासानंतर या आगीवरती नियंत्रण मिळवण्यामध्ये प्रशासनाला यश आलं आणि त्यानंतर कुलिंग करण्याचं काम आहे ते रात्रभर आहे ते सुरू होतं.
जी
एकूणच पाहायला गेलं तर या सगळ्या प्रकारानंतर आहे ते नाट्यप्रेमींच्या मध्ये संतापाची लाट पसरल्याचं पाहायला मिळते. नेमकं या केशवराव भोसले नाट्यगृहाचं फायर ऑडिट झालं होतं का असा सवाल आता या निमित्तानं उभा राहतोय आणि पुन्हा एकदा हे नाट्यगृह आहे त्या अवस्थेमध्ये सुरू करण्याची मागणी आहे ती प्रशासनाकडे केली जाते.
जी
त्यामुळे तातडीनं राजेश क्षीरसागर यांनी यासाठीची 10 कोटीची मदत आहे ती जाहीर केलेली आहे. सुमारे 50 कोटीहून अधिक आहे ते नुकसान या पॅलेस थिएटरचं झालेलं आहे. ऐतिहासिक वारसा या पॅलेस थिएटरला आहे. ज्या पद्धतीनं शाहू खासबाग कुस्तीचं मैदान आहे त्याच पद्धतीनं हा जो फिरता रंगमंच आहे याच्यावर त्या नाटकाचे सादरीकरण केलं असता जागतिक पातळीवरच्या दर्जाची नाटकं ती समजली जात होती आणि प्रेक्षकांचा सुद्धा उदंड प्रतिसाद मिळत होता. अशा दर्जाचं हे पॅलेस थिएटर होतं, केशवराव भोसले नाट्यगृह होतं आणि ते आगीच्या भक्ष्यस्थानी आल्यामुळे एकूणच आहे ते सगळेच आता नाट्यप्रेमी संताप व्यक्त करताना पाहायला मिळतात.
जी जी जी
आज या सगळ्या परिसरामध्ये जमावबंदी आदेश आहे ते लागू करण्यात आलेले, कारण अद्याप या
बर, मग नक्कीच ज्ञानेश्वर याकडे आपलं लक्ष असेल, अपडेट घेत राहू. तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर दरम्यान नाट्यगृहाचं फायर ऑडिट झालं नाही असा आरोप माजी नगरसेवक सत्यजित कदम यांनी केलाय. तसंच 50 कोटींचं नुकसान झाल्याचाही अंदाज आहे. या आगीमुळे कलाकारांच्या भावनांचा देखील बांध तुटलाय. नाट्यगृह नाही तर आमचं घर जळलं अशा भावना बऱ्याच कलाकारांनी व्यक्त केल्या आहेत.
कोल्हापूरच्या ऐतिहासिक केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागून हे नाट्यगृह पूर्णपणे आगीच्या भक्षस्थानी पडलेले आहे. आपल्यासोबत राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर हे सुद्धा या सगळ्या परिस्थितीवरती लक्ष ठेवून असल्याचं आपल्याला दिसून येते. साहेब, काय सांगाल, एकूणच जी परिस्थिती तुम्ही पाहताय, काय नाट्यगृहाची एकूणच नुकसान झाल्याचं माहिती मिळते?
अत्यंत गंभीर परिस्थिती आहे. कोल्हापूरचा ऐतिहासिक वारसा या ठिकाणी जळून खाक झालेला आहे. पाठीमागच्या साईडनं त्या ठिकाणी कुस्ती मैदानापासून आग लागली आणि त्याचं हळूहळू स्वरूप संपूर्ण keshavrao bhosale natyagruh या ठिकाणी जळून खाक झालेलं आहे. या स्वरूपात त्याचं पूर्ण स्वरूप गेलेलं आहे. खऱ्या अर्थानं कलाकारांची आज भावना अत्यंत तीव्र आहेत. आमचं घर जळालं, आमचं नुकसान झालं अशा पद्धतीने त्यांच्या भावना आहेत. कलाकारांच्या सह कोल्हापूरच्या संपूर्ण प्रत्येक व्यक्तीच्या भावना केशवराव भोसले नाट्यगृहाशी जोडलेल्या आहेत. कोणी ना या ना त्या कारणानं प्रत्येक जण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. मी तातडीचं या ठिकाणी 10 कोटीचं अनुदान kolhapur महानगरपालिकेला जाहीर करतोय. या ठिकाणी 50 कोटीच्या वरती नुकसान झालेलं आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी मी देखील आवाहन केलं आहे, त्यांनी देखील कबूल केलेलं आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी अनुदान त्यांनी देण्याचं कबूल केलेलं आहे. त्याचबरोबर kolhapur शहरातील जिल्ह्यातील तमाम लोकप्रतिनिधींना जे या ठिकाणी नियमाप्रमाणे आपला निधी खर्च करू शकतील त्यांना आव्हान करतो. म्हणजे पदवीधर मतदारसंघाचे आमदार असतील, शिक्षक मतदारसंघाचे आमदार असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेचे आमदार असतील, राज्यसभेचे खासदार असतील, लोकसभेचे खासदार असतील, विधानसभेचे आमदार असतील, या सर्वांना आवाहन करतो की या वर्षीचं आपलं सर्व बजेट या केशवरावच्या पुनर्बांधणीसाठी त्यांनी द्यावं आणि या keshavrao bhosale natyagruहाच्या पुनर्बांधणीला हात द्यावा, एवढं त्यांना आवाहन करतो.
काय सांगाल, कोल्हापूरच्या ऐतिहासिक ठेवाचं मोठं नुकसान झालंय, कलाकार अक्षरशः डोळ्यात आसू आणताना पाहायला मिळतात.
निश्चितपणे जी घडलेली घटना ही दुर्दैवी आहे. आज कलाकारांचं आत्मीयता, आज कोल्हापूरकरांची आत्मीयता निश्चितपणे दुखावलेली आहे. मला असं वाटतं की ह्या घटनेची पूर्ण चौकशी होऊन ज्या पद्धतीनं हे केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली आहे, यात हे भस्मसात झालंय, पण त्याच पद्धतीनं कोल्हापूरकरांना या कलेच्या आत्मीयतेला पुन्हा उभं करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं जेवढ्या ताकदीनं प्रयत्न करून हे पुन्हा गतवैभव कोल्हापूरसाठी केशवराव भोसलेंच्या नावाने जे नाट्यगृह उभं आहे या कलेला चालना देण्यासाठी आम्ही सर्व लोक प्रयत्नशील राहू.
महानगरपालिकेचं सक्षम दुर्लक्ष आहे यामध्ये, कारण वार्षिक ठेकेदार यासाठी नेमणं गरजेचं होतं, पण महानगरपालिकेचे एक वॉचमॅन
फायर ऑडिट झालं वाटतंय काय?
100% झालं नसावं, 100% झालं नसावं. कारण आता इथं बघितलं, इथं आज जी सिलेंडर होती ती आता सिलेंडर लोकांनी उडवून बघितली, ती सिलेंडर उडत नाही असं आम्हाला आता सांगितलं. याचा अर्थ काय, फायर ऑडिट झालंच नसावं.
Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salunke, News18 Lokmat, Kolhapur.